महायुती सरकारसाठी गेम चेंजर ठरणारी लाडकी बहीण योजना वेगवेगळ्या कारणाने चर्चेत राहिली होती आणि 18 सप्टेंबर रोजी महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी एक घोषणा केली. ज्या लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळाला आहे त्या महिलांना प्रत्येक वर्षाला KYC करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. मात्र ही KYC करताना ग्राहक सेवा केंद्र चालकांना आणि लाडक्या बहिणींना खूप मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. मी अशाच एका केंद्रावरती उभा आहे आणि नेमकं त्यांना काय अडचणी येतात हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नेमकं काय अडचणी येत आहे तुम्हाला?
दिनांक 18 सप्टेंबर 2025पासून eKYC करणं कंपल्सरी झालेलं आहे. परंतु महिला खूप वेळा महिला चकरा मारत असतात आणि सर्व्हर डाऊन असल्यामुळे साईट चालत नाही आहे <clears throat> आणि महिलांना निराश होऊन वापस जावं लागतं.
बरं, तुम्ही एखादं उदाहरण आम्हाला करून दाखवू शकता का? आता तुमच्याकडे लाडकी बहिणी आल्या तर तुम्ही एखादं उदाहरण आम्हाला देऊ शकता का?
नक्कीच. आता सध्या एक आलेल्या महिला आहेत, त्यांचं आपण हे करूयात, eKYC करूयात.
आपण बघितलं की त्यांनी आता प्रक्रिया देखील सुरू केलेली आहे. लाभार्थी महिलेचा आधार क्रमांक देखील त्या ठिकाणी टाकलेला आहे, कॅप्चर कोड टाकलेला आहे आणि त्यांनी खाली एक मी सहमत आहे यावरती क्लिक देखील केलेला आहे आणि लाडक्या बहिणीला OTP देखील त्यांनी पाठवलेला आहे. आपण बघू शकतो की त्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. आपण बघू शकतो की 5 ते 7 सेकंद झाले आहे तरी देखील कुठलाही OTP आलेला नाही. हाच प्रॉब्लेम पुढे म्हणजे असाच राहतो.
हा प्रॉब्लेम असाच एक तास जरी आपण थांबलो तरी देखील असाच प्रॉब्लेम असतो. दिवसभरातून किमान एखादी किंवा दोनच eKYC होतात. बाकीच्या ज्या महिला आहेत त्यांना निराश होऊन वापस जावं लागतं.
सरकारने काय काय याच्यावर दखल,
सरकारने यामध्ये eKYCमध्ये सुलभता आणून प्रभावीपणे सर्वच व्यवस्थित करण्यात यावं.
आपण बघितलं की अशा पद्धतीची या वेबसाईटवरती आपण एक डाटा एंट्री करून बघितलं, रियालिटी चेक देखील करून बघितलं. त्यामुळे आता या संकेतस्थळावरती सुधारणा करण्याची मागणी देखील ग्राहक सेवा केंद्रांवरती होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नितीन थोरात, pudhari news, Chhatrapati Sambhajinagar.